Ambegaonkar breaking news Manchar प्रतिनिधी. कळंब तालुका आंबेगाव येथील ग्रामविकास मंडळ संचलित कमलजादेवी प्री प्रायमरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आषाढी एकादशीनिमित्त लहान बालचमूंनी एकत्रित येत दिंडी सोहळा साजरा केला. यावेळी लहान मुला मुलींनी आकर्षक वेशभूषा करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी गळ्यात तुळशीमाळा, टाळ, ढोल टाकून व डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन शाळा परिसरामध्ये विठ्ठल नामाचा गजर केला. दरवर्षी इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये दिंडी सोहळा साजरा केला जातो. सदर दिंडी सोहळ्यामध्ये शाळेतील शिक्षिका, पालक व लहान बालवारकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दिंडी सोहळा उपक्रमाचे नियोजन शिक्षिका शीतल रामकर, आदिती चिखले, स्वाती भालेराव, सना शेख, मदतनीस सुरेखा दळवी, पुजारी शिवाजी उबाळे यांनी केले. दिंडी सोहळ्याच्या वेळी लहान मुला मुलींनी, शिक्षिकेंनी फुगड्या खेळून आनंद व्यक्त केला. दिंडी सोहळा उपक्रमाचे कौतुक कमलजादेवी प्री प्रायमरी इंग्लिश मीडियम स्कूलचे अध्यक्ष गंगाराम उर्फ बाळासाहेब भालेराव, ग्रामपंचायत सदस्य दत्ता कानडे यांनी केले.
मोबाईलकडे बघायचं बाळा.